आणि सर्वात जास्त वाहतुकीचा रोड हा आहे.
हां, अंजनगाव सुर्जी शहरातला काठीपुरात जाणारा.
काठीपुरा, काठीपुराचा जाणारा रोड सर्वात आवश्यक आणि सर्वात मोठा रोड आहे. विशेष म्हणजे ऐंशी फुटाचा रोड आहे, हा अजूनही बनला नाही.
हो. हं.
हा, आणि पाहून घ्या तुम्ही, एवढे गड्डे आहेत, एवढं पाणी थांबते.
हो.
हा, एवढं पाणी थांबते, एवढे गड्डे आहेत.
आजूबाजूला नाल्यांची फार आवश्यकता दिसत आहे आणि अ, रोडची जी ही कं अ, दयनीय व्यवस्था आहे हे तुम्ही पाहू शकता.
रोडला नाल्या नाही आहेत, रोड नाही आहे, गड्डे खूप झाले आहेत, ॲक्सिडेंट होऊन राहिले. आणि सर्वात जास्त विद्यार्थी, लहान लहान विद्यार्थी ह्या रोडनं जातात.
आणि हां. हो.
जवळपास शाळा आहेत, तीन शाळा आहेत.
हो.
हं? आणि ह्या शाळेच्यामुळं बाजारपेठ मेन आहे, शाळा मेन आहेत आणि लहान लेकरांचा म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे ह्या रोडनं होतातच.
मुख्य बाजारपेठ पण जाणारी इकडून रस्ता आहे. हं. नितीन भाऊ, तुम्ही ते डी पी रोडबद्दल काहीतरी वक्तव्य केलं ते.
आता ते डी तो डी पी रोड आहे एक पंचायत समिती जवळचा, त्या रोडवर एकही डी पी नाही, त्याला डी पी रोड म्हटलं जाते आणि त्या रोडचं कामही झालं आहे.
हो. हो.
आणि ह्या रोडवर चार पाच डी पी आहेत तरी ह्या रोडचं काम आणखी झालं नाही.
हो. हो.
हां, आणि रोड म्हटले म्हणजे ह्या रोडला सब सब रोड एवढे आहेत काय की ह्या रोड सर्वात आवश्यक आहे बनणं अंजनगावातला.
हां. हां.
आणि ह्या रोडला कमीत कमी दहा ते पंधरा खेडे अटॅच आहेत,
अच्छा. आ, थांबा आता हे.
तरी हा रोड होऊन नाही राहिला.